आजची ही कार्यकर्त्यांची बैठक लावली आहे आणि आता जे निवडणूक आहे ही निवडणूक आपल्या देशाचे पंतप्रधान आन बान शान नरेंद्र मोदी साहेब ज्यांनी पूर्ण जगात आपला मान वाढवला आहे, त्यांच्याकरता आज निवडणुका लागलेल्या आहेत. यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, RPI, Rasapa या महायुतीच्या उमेदवार राजेशताई हेमंत पाटील यांच्या निवडणुकीकरता याची सभा लावलेली आहे. या सभेला पूर्ण आपले पालकमंत्री संजयभाऊ राठोड आणि सर्व विद्यमान मंच तसेच आपल्या या निवडणुकीकरता पूर्ण महाराष्ट्रात ही जी त्रिमूर्ती आहे, आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्वांचे दादा अजित दादा यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने राजश्रीताई पाटील यांची उमेदवारी तर जाहीर झालेली आहे. सर्व इथे जमलेले पदाधिकारी, पत्रकार बंधू यांना सर्व सांगू इच्छितो की गेल्या 25 वर्षापासून बाळासाहेबांच्या आशीर्वादानं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा ही विजयाच्या गुढीचा झेंडा आपण सतत तेवत ठेवलेला आहे. आणि मला यावर्षी खात्री आहे, राजश्रीताईच्या रूपानं हा झेंडा सतत तेवत राहील. सर्वांचे एक लक्ष वेधून घेतो संजू भाऊ, सध्याचे एक लक्ष वेधून घेतो की आपण एक बॅनर पाहत आहे, त्या बॅनरवर एक फोटो कमी आहे आपल्या खासदारांचा, भावनाताई गवळी यांचा, तो फोटो लवकरात लवकर लागावा अशी सर्व पूर्ण आम्ही तर प्रयत्न करतोच आहे, पण सर्व विद्यमान मंचाला विनंती करतो की लवकरात लवकर हा फोटो त्या बॅनरवर दिसला पाहिजे, त्याची नाराजी दूर झाली पाहिजे, जेणेकरून हा विजय तर निश्चितच आहे पण सुनिश्चित आहे. कारण विनय भाऊ आणि अनिल भाऊ सोबत बसलो होतो मी, दोन्ही बलाढ्य आमदार इथं आहेत. आज प्रथमच महायुतीच्या ह्याच्यात आपण सर्व एकत्र जमलेलो आहे. ह्याच्या आधी महायुतीचा आपण कधी इलेक्शन लढलेलं नाही, पण काल इंद्र नाईक साहेब आणि इंद्र भाऊ म्हणले की तुझे 90,000 आणि माझे 80,000 असे 1,01,000 मतांपेक्षा एकही मत कमी पडलं नाही अशी दोघांची आमची चर्चा झाली आहे. आणि हीच गॅरंटी, हीच पूर्ण वचन आम्ही राजश्रीताईला देतो. आम्ही जसं 25 वर्षापासून पूर्ण शिवसेना, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख दीपक काळे, तालुका प्रमुख संजय बयास, दीपक उकळकर, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला आम्ही वचन देतो. जसं भावनाताई सोबत आम्ही 25 वर्षापासून खांद्याला खांदा लावून काम करत होतो, तसंच आम्ही तुमच्यासोबत जाऊ. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भावनाताईच्या सोबत आम्ही भावनेला जुळत होतो आणि राजश्रीताईच्या नावातच राज आहे. राज म्हणजे देश, देश म्हणजे समाज आणि श्री म्हणजे विजय. ज्याच्या नावातच विजय आहे, राज आहे, देश आहे, अशा उमेदवाराला कोणीही काही करू शकत नाही. त्याची विजय आजच पक्का झालेला आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांच्या स्त्रीच्या शब्दावर त्यांनी आज इथं सभा तर आयोजित केली आहे. फक्त 12 घंटे 24 घंटे आधी त्यांनी सांगितलं ना, ही सभा आयोजित केली आहे. त्यांची सुरुवातही कळंबच्या गणपती श्रीच्या नावाने सुरुवात झालेली आहे प्रचाराची. त्याच्यामुळे आपला विजय नक्कीच निश्चित आहे. सर्व मतदार बंधूंना मी आपल्या एक आवाहन करतो की येत्या 26 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त मताने राजेताईला विजयी करायचं आहे. जवळपास इथं 3,06,000 मतदान आहे. त्या 3,06,000 मतदान जेवढे पर्सेंटेज वोटिंग होईल, पूर्व बूथ यंत्रणा आमची सज्ज आहे. राष्ट्रवादी सज्ज आहे, भाजपची सज्ज आहे, शिवसेनेची आहे, इतर सर्व युतीच्या पक्षाची यंत्रणा सज्ज आहे. काल आम्ही जेव्हा चर्चा करून झालो 1,71,000 मतदान भेटलं, तर मी सहज दिनेश भाऊला सांगितलं की आपण 1,71,000 मतदान घेतल्यानंतर विरोधकाला काय मतदान भेटलं. त्यांनी सांगितलं की त्यांची काळजी तू करू नको, त्यांचं ते पाहत बसतील. पण मला एकच म्हणणं आहे की आपण नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी जी यंत्रणा राबवतोय, ज्यांना आपण एक धनुष्यबाण कमलाचं रक्षण करण्याकरता वेळेवर म्हणजे घड्याळाप्रमाणे आपण तिथं पाठवत आहे, हीच गॅरंटी आपण सर्वांना करतोय. परंतु विरोधी पक्षाजवळ एकही आज नाव नाही आहे की कोणाचे हात बळकट करायचे आहे, त्यांच्याजवळ नावच नाही. आज आपल्या नावापासून ते गल्ली ते दिल्लीचं पूर्ण राजकारण आपल्या ह्याच्यात आहे. आणि पुसद विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मताचा लीड देऊ असं आम्ही तिन्ही पक्षाचे, चारही पक्षाचे, महायुतीचे सर्व कार्यकर्ते तुम्हाला वचन देतो. अशी मी सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे तुम्हाला गॅरंटी देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.